मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ वाहन चालक पदाकरिता निवड प्रक्रिया. ज्या व्यक्तीने कार ड्रायव्हर या पदासाठी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ह्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. मित्रांनो, तुम्ही जर हा फॉर्म भरलेला असेल कार ड्रायव्हर या पदासाठी तर तुमच्यासाठी या महत्त्वाच्या सूचना आहेत. तर पाहून घ्या नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. पहा, ज्या उमेदवारांची नावे यासोबत संलग्न यादी ए आणि बी या दोन्ही यादीत नोंदवलेले आहेत, तर खाली एक यादी दिलेली आहे, त्यामध्ये त्या व्यक्तींचे नाव असणार आहेत. त्यांना असे निर्देशित करण्यात येते की खालील कागदपत्रांच्या स्वयंप्रमाणित केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक 9/8/2024 किंवा त्यापूर्वी हे जे काही ॲड्रेस आहे त्या पत्त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी पोस्ट पाठवायची आहे स्पीड पोस्टने. तर पत्ता काय आहे पहा, प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, नागपूर आणि पिनकोड ह्या पत्त्यावर केवळ स्पीड पोस्टद्वारे त्या ठिकाणी पाठवायचे आहे. तर सेल्फ अटेस्टेड म्हणजे काय असते, त्याच्यावर तुमचं नाव लिहायचं आणि त्याच्यावर साईन करायची प्रत्येक तुमच्या झेरॉक्स कॉपी डॉक्युमेंटच्या. त्याच्यानंतर पुढे पहा, स्वयंप्रमाणे छायांकित प्रती स्पीड पोस्टाने माध्यमाव्यतिरिक्त अन्य माध्यमातून किंवा वरील नमूद दिनांकानंतर प्राप्त झाल्यास स्वीकार केला जाणार नाही. केवळ आणि केवळ स्पीड पोस्टचा वापर करायचा आहे आणि दिनांकाच्या अगोदर पाठवायचे आहे. त्यानंतर जर तुम्ही पाठवलं तर तुमचं ते अर्ज ग्राह्य धरलं जाणार नाही. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निर्देशांचे पालन केले नाही तर निवड प्रक्रिया ही त्याची ग्राह्य धरली जाणार नाही. तर पहा, या ठिकाणी जे काही कागदपत्रे ते कागदपत्र या ठिकाणी सांगण्यात आलेले काय काय कागदपत्र आहेत, संपूर्ण तपशील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. संपूर्ण तपशील पाहून घ्या. हे संपूर्ण कागदपत्र तुम्हाला पोस्टाद्वारे पाठवायचे आहे. आणि ही जर PDF घ्यायची असेल तर याची टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही ही PDF पाहू शकता. तर त्याच्यानंतर कसं तुम्हाला डॉक्युमेंट्स पाठवायचे पहा, जे काही लिफाफा तुम्ही घेतलेला आहे त्या लिफाफ्यामध्ये सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून ठेवायचे आहे. त्याच्यानंतर त्या लिफाफ्यावर एकदम मिडल्समध्ये मध्यभागी लिहायचे वाहन चालक पदाकरिता अर्ज आणि सर्व तुमचे डॉक्युमेंट्स मधा जोडून वरील दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला स्पीड पोस्टाने पाठवायचे आहे. तर यादी पाहू शकता तुम्ही, ए यादी पहा या ठिकाणी. अशा पद्धतीनं या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे. आणि अशा पद्धतीने ही तुमची यादी असणार आहे. तर हे घेण्यासाठी तुम्हाला पहा या ठिकाणी बी लिस्ट दिलेली आहे, यामध्ये या सर्व कॅन्डिडेट्सचे नाव असणार आहे. त्या कॅन्डिडेट्सनं आपले संपूर्ण डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे वरील दिलेल्या पत्त्यावर. तर ही यादी तुम्हाला टेलिग्राम या चॅनलवर मिळेल, त्यासाठी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ही यादी मिळवू शकता.